Maharashtra Police News 24 यांच्या वतीने तळे हिप्परगा येथे क्रीडा कला पुरस्कार सोहळा संपन्न. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजी तळे हिप्परगा, जिल्हा सोलापूर, तालुका उत्तर सोलापूर येथे महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 यांच्या वतीने विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार देण्यात आला. सोलापुरातील वैद्यकीय सेवा देणाऱ्या रुखसाना पटेल, बँकिंग क्षेत्रामध्ये जाकीर शेख, SRPमधील बंदेनवाज शेख, होमगार्डमधील सुमित बनसोडे, महाराष्ट्र पोलीस सेवेमधील विशाल मोरे साहेब, अनिल पाटोळे, सुप्रिया कोरे, वन विभागातील सागर कोरे, स्वप्नील आबा बचुटे, आंतरराष्ट्रीय क्रिकेट क्षेत्रातील करण चाकोते व प्रमुख पाहुणे शशिकांत बापू कांबळे आणि अर्जुन सलगर साहेब, लिंबाजी कांबळे साहेब यांनाही सन्मानचिन्ह व ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे आयोजन आतिश पाटोळे, रणजित दुपारगुडे, विनोद जगताप, राहुल गायकवाड व महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे तरुण मंडळ यांनी आयोजित केले होते. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक किसन पाटोळे, राजू भाऊ शेट्टी, किसन भिंगारे, दादा भिंगारे, अजय रेवजे मालक आदी मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी पुणे जिल्हा प्रतिनिधी रणजित दुपारगुडे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.